नमस्कार, Aajichya Haatchi Chav या चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. आज मी तुम्हाला लांब केसांसाठी, टिकाऊ केसांसाठी, काळ्याभोर केसांसाठी एक तेल मी वापरत असते, त्या तेलाची माहिती तुम्हाला सांगणार आहे. सर्वसाधारणपणे आपल्याला माहिती आहे की महिला आपला चेहरा जेव्हा आरशात पाहतात त्यावेळेला प्रथम त्यांचं लक्ष आपल्या केसांकडे जातं. मग आपले केस सुंदर असावेत, लांब असावेत, भरपूर असावेत असं कुणाही महिलांना तर नक्कीच वाटतं. पुरुषांनाच वाटतं, महिलांनाच काय पण पुरुषांनाही वाटतं. आणि म्हणून अशा या तेलाची माहिती मी आज तुम्हाला सांगणार आहे. तर पहा, ते तेल बनवण्यासाठी महत्त्वाची वनस्पती म्हणजे ब्राह्मी वनस्पती. पहा, हे मी मुद्दाम पान तुम्हाला दाखवले की ते कसं असतं. आणि माझ्याकडे कुंडीत भरपूर सारी ब्राह्मी लागलेली आहेत. पंधरा वर्षापूर्वी माझी सुनबाई डॉक्टर गायत्री कोरेकर हिने तिच्या मैत्रिणीकडून ता तायडा तायडे नावाच्या डॉक्टरांकडे ती प्रॅक्टिस करत होती, तिच्याकडून ही ब्राह्मी आणलेली. आणि गेली पंधरा वर्ष कोणत्याही कुंडीमध्ये हे रोप उगवलेलं मला दिसतं. अशी ही ब्राह्मी वनस्पती तर मी पहा इथे निवडून घेतलेली आहे. ही पानं दाखवण्यासाठी मी मुद्दाम ठेवली तुम्हाला, तर ही तोडून घेतलेली आहेत. तर एक साधारण अर्धी वाटी पानं मी पहा त्याची तोडून घेतलेली आहेत ब्राह्मी वनस्पतीची. त्यानंतर इथं जास्वंदीची पानं एक पाच सहा घेतलेली मी आहे. जास्वंदीची फुलं घेतलेलीत वाळलेली. आता खूप मोठी जास्वंदी म्हणजे अगदी आपल्याला पाहिजे आठ दहा तरी, तर ती एकदम निघत नाही. पूजेसाठी रोज दोन तीन निघतात, ती मी वाळवून सुकवून ठेवलेली आहेत. तर ही जास्वंदीची वाळलेली फुलं. त्यानंतर इथे ना तुळशीची पाच सहा पानं घेतलेली आहेत. इथे आवळा घेतलेला आहे, दोन आवळे आहेत, त्याचे असे मी तुकडे करून घेतले आहेत, काप करून घेतलेले आहेत. त्यानंतर इथे पहा, हे खायचं लिंबू जे आहे ना, त्या लिंबाची पानं मी घेतलेली आहेत. का घेतली तुम्हाला सांगते. इथे मी जी शिकेकाई बनवली त्या शिकेकाईमध्ये वाळलेल्या लिंबाच्या साली मी टाकलेल्या आहेत आणि खूप सुंदर अशी माझी शिकेकाई बनवलेली आहेत. काळ्याभोर लांब केसासाठी चाललेली शिकेकाई म्हणून खूप लोकांनी कमेंटही केल्या, त्यांना आवडली पण. अशी शिकेकाई बनवली. त्याच्यात हे संत्रीचं साल आहे. जेव्हा आपण मधून अधून खातो संत्री, मोसंबी, त्याच्या त्या साली काढून मी उन्हाळ्यात वाळवून ठेवत असे, दाखवण्यासाठी घेतले. आज मी याचा वापर नाही करणार. इथे थोड्याशा मेथ्या घेतलेल्या आहेत, एक अर्धा चमचा. इथे कोरपडीचं एक पान आणलेलं आहे मी आणि त्याचा गर त्याच्यात टाकणार आहे. असे हे सर्व साहित्य मिळून मी तेल बनवलं. त्या तेलासाठी माझ्याकडे प्रथम काय आहे पहा, पॅराशूटचं जे तेल आहे त्या तेलातलंच छोटासा भाग मी, म्हणजे आता खूप नाही बनवायचं कारण आपण औषधासारखं ते वापरतो. गॅस ऑन केलेला आहे, कढई ठेव लोखंडी, याच्यात तेल का बनवायचं माहिती आहे का? लोखंडी कढईमधलं जर तेल घेतलं त्याला लोहाचं प्रमाण फार असतं आणि केसाला गरज आहे, लोह आपल्याला मिळालंच पाहिजे. आणि म्हणून हे तेल बनवताना मी लोखंडी कढईतच बनवले. हे जे तेल आहे आता थंडीमुळे थोडं गोठलंय, हे तेल मी त्याच्यात प्रथम टाकणार आहे. गोठलेलं आहे हे पाय. हां, आणि आता ते थोडंसं गरम करून घ्यायचं, वितळून घ्यायचं आहे मला. त्यानंतर या ठिकाणी पहा, आता ही जी पानं आहेत ना, हे अख्खे अख्खे आहेत आणि याच्यात थोडेसे असे काप करून घेणार आहे मी, बारीक भुगा असा करून घेणार आहे. म्हणजे त्याच्यामध्ये जेव्हा मी टाकणार आहे तेलामध्ये तो चांगला एकजीव होईल, त्यासाठी मी याचे असे काप करून घेतलेले आहेत कैचीने, कात्रीने. या ठिकाणी ही जास्वंदची पानं घेतलेली आहेत, तिचं पण तसंच करणार आहे. ती पण अशीच करून घेतली मी तोडून थोडीशी. अख्खी टाकली, त्याला खूप तेल असेल तर अख्खी टाकली तरी चालते तुम्ही, पण थोडंच बनवणार आहे मी आता सध्या. आणि या ठिकाणी ही ब्राह्मी वनस्पती याचे थोडेसे केलेत असेच काप. असं हे सर्वांचे बारीक काप केलेत आणि टाकले. एक तुम्हाला आवर्जून सांगायचं, मेथ्या नेहमी केसांसाठी खूप चांगल्या असतात. खरं म्हणजे आपण रोज जेवणातच त्या मेथ्या घ्याव्यात. तर या ठिकाणी ही लिंबाची पाच सहा पानं आणली होती मी, कोणतं खायचं लिंबू, त्याचे पण असेच काप करून घेतले तिथे. आणि हे सर्व एकत्र या तेलामध्ये आता वितळलं की टाकून द्यायचं आपल्याला त्याच्यामध्ये. आणि याचा मात्र गर काढणार आहे, तो गर काढून टाकायचा. चला तर मग प्रथम आता तेल वितळलेलं आहे आपलं, आणि तेल वितळल्यानंतर त्याच्यामध्ये प्रथम मी ब्राह्मीची पानं टाकणार आहे पहा. त्याच्यानंतर ही जास्वंदीची पानं मी टाकलेली आहेत. त्याच्यानंतर आवळ्याचे काप काढले होते मी, दोन आवळ्याचे काढलेत काप, ते त्याच्यात टाकलेले आहेत. आवळा सुद्धा केसांना फार उपयुक्त असतो. आता ही लिंबाच्या झाडाची पानं, खायच्या लिंबाच्या झाडाची पानं म्हणतो आपण, ते टाकलेले आहेत. आणि तुळशीचे एक सात आठ पानं टाकलेले. खरं नाही ही टाकायची गरज नाही, रोज तुळशीला पाणी घालताना जरी आपण दोन चार खाल्ली ना तरी त्याचा फायदा आपल्याला मिळतो, ती सुद्धा फार चांगली असते. आणि आता ह्या टाकल्या मी याच्यामध्ये मेथ्या. आता आपल्याला माहिती आहे, तुम्हाला माहिती असेल की कांदा सुद्धा खूप चांगला असतो बरं का. कोंडा वगैरे जर झाला तर त्या कोंड्यासाठी कांदा उपयोग, पण मी कांदा नाही वापरणार. काय होतं कांद्याने माहिती आहे का, तेल खूप दिवस राहिलं तर त्याला वास लागतो थोडासा. आणि कांदा ऑलरेडी आपण दररोज खातोच कच्चा कांदा जेवणाबरोबर. तर असं हे तेल मी बनवणार आहे, औषधी तेल म्हटलं तरी चालेल.
खूप मोठमोठे ज्यांना केसाचे आता प्रॉब्लेम झालेले आहेत, तरुण मुलांचे, पंचवीसीतल्या मुलांचे टक्कल पडतंय, काहींना गळती झालेली आहे, काहींना कोंडा झालेला आहे, अशा सर्वांसाठी ही सर्व केशवर्धक आणि केस वाढीसाठी उपयुक्त असं हे तेल बनवते मी. आता याला जवळजवळ मंद आचेवरच आपण ठेवणार आहे. आणि आता पहा, सगळ्या शेवटी ते पानं जड असतात, हे जरा हलके असतात. आता सगळ्यात शेवटी मी हे जास्वंदीची फुलं टाकणार आहे त्याच्यात. आता पहा, आणि हे सर्व मिश्रण एक दहा ते वीस मिनिटं चांगलं त्याला एकजीव होईपर्यंत उकळू द्यायचं या तेलामध्ये. आणि मग ते तेल आपण गाळून घेणार आहोत. पहा, तर आता होऊ द्या, असं त्याचं झाकण वगैरे काही ठेवायचं नाही आपल्याला, मंद आचेवरच ठेवलेलं आहे. गॅस बिलकुल मंद ठेवायचा आणि त्याला आता एक जवळजवळ पंधरा ते वीस मिनटं हे सर्व आपल्याला मंद आचेवर उकळून द्यायचे चांगलं. त्याच्यात काहीही दुसरं टाकलं नाही, तेलातच आपण घेतलेलं आहे. तेल आहे आपल्याकडे खोबऱ्याचं, त्याच्यातच घेतलं. वाटलं आपल्याला मटेरियल जास्त आहे आणि तेल कमी आहे तर आपण त्याच्यामध्ये थोडंसं अजून तेल टाकूया. हां पहा, आता बरोबर होणार आहे. आणि असं हे केसांच्या वाढीसाठी असणारं केशवर्धक आणि तजेलदार केसांसाठी. पहा, तुम्ही जर पाहता मी केसांची फार काळजी घ्यायची. म्हणजे ना लहानपणी आई मला उखळात शिके काही कुटून द्यायची पहा, आणि त्यावेळेला हे सर्व पदार्थ. आणि आता सगळ्यात शेवटी मी टाकणार आहे ह्या कोरपडीचा गर, कारण काय माहिती आहे का, हे पा पातळच आहे त्यामुळे मी ते शेवटी घेतलेले. हे असे दोन भाग करायचे त्याचे, आणि दोन भाग केल्यानंतर आता हा जो गर आहे तो याच्यामध्ये टाकायचा आहे. पहा, मी तर काय करते माहिती आहे का, दर आठवड्याला न्हायच्या अगोदरच हे कोरपडीचा गर काढून तो केसांना चोळते, म्हणजे ओरिजिनल स्वरूपात, त्याची काही क्रियाच करायची गरज नाही आहे. पहा, आता तडतड वाजायला लागलं. हा गर याच्यात टाकलेला आहे मी. तुम्हाला सुद्धा असा जर मिळाला स्वतःच्या, आणि हे सर्व पदार्थ माझ्या कुंडीमध्येच येतात, टेरेस बागेवर मी लावलेले आहेत. तर मग चला आता होऊ द्यायला एक पंधरा ते वीस मिनिटं आपण त्याला छान उकळून देऊ. पहा, पहा, कोरफड टाकल्यावर ओलसरपणा आहे, त्याच्यात पाण्याचा अंश होऊन ते तेलात लगेच तडतड करायला लागलं. हलवत राहायचं जरा आता थोडंसं मधून अधून सर्व एकजीव होते. तर असं हे केशवर्धक असलेलं तेल तुम्ही जर पाहाल तर माझे पहा याही वयामध्ये पंच्याहत्तरीमध्ये माझे हे केस आहेत. आता खूप गेले, तितके नाही आहेत. पण शाळेत मी जेव्हा जायची ना, अजूनही मला जर मुली भेटल्या तर म्हणतात, मॅडम तुमचे केस किती छान होते. खरंच माझ्या केसांवर फार प्रेम असायचं. माझ्यापेक्षा माझ्या आईने त्याची सेवा जास्त केलेली आहे. तर आपण थांबूया आता याला एक दहा ते पंधरा मिनटं चांगलं उकळून देऊ. हे बा, गॅस मी बंद केलेला आहे आता. आणि बरोबर आपण मोजून एक दहा ते पंधरा मिनटं, पंधरा मिनटं साधारण नाही, बारा पंधरा मिनटं ते उकळून घेतलेले. सर्व याचा अर्क निघालेला आहे, तो आता आपण गाळून घेणार आहोत. थोडंसं गरम आहे ना, म्हणून पालाखाली गळू नये म्हणून या पद्धतीनं मी केलेलं आहे. आणि आता थोडा वेळ हे असंच ठेवलं की सर्व त्याचं निथळून जाईल. पहा, आणि हे तेल आहे ना, रात्री झोपताना लावायचं किंवा मग न्हायच्या आधी एक दोन घंटे लावायचं. पहा, आता हा चौथा आहे ना, चौथा सुद्धा मी वायाला जाऊ देत नाही, हा असाच ठेवणार. आणि जेव्हा शिकेकाई उकळते त्या शिकेकाईमध्ये टाक टाकत असते आणि शिकेकाई गाळून घेत असते, म्हणजे तो वायाला बिलकुल जात नाही. पण आता ह्याला निथळून द्यायचं असंच या पद्धतीने आपण थोडा वेळ निथळायला मी ठेवलेलं आहे आता. आणि मग नंतर या बरणीमध्ये मी तो गाळून घेणार आहे. बघा, माझी ही <clears throat> केस वाढवण्यासाठी, कोंडा कमी करण्यासाठी आणि केसाला तजेलदारपणा असला पाहिजे त्यासाठी केलेलं हे खास ब्राह्मी आवळा आणि जास्वंदीच्या फुलापासून बनवलेलं तेल. मग माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा की केसांची काळजी घेण्यासाठी तेल कसं करायचं ते. पहा, अजून गळतं याच्यामध्ये, थोडा वेळ निथळायला ठेवणार आहे कारण याच्यात तेल गळतं आहे. ते थोडा वेळ पाच मिनटं आपण असंच ठेवूया आणि त्यानंतर मी याच्यामध्ये घेईल.
हे पहा, आता थंड झालेलं आहे, मी गाळून घेतलेलं आहे. आता आपण दुसऱ्या चाळणीने या बरणीत भरून ठेवणार आहे, कारण ती जाड होती म्हणून मोठी चाळणी, त्याच्यात तो रफ येते जरा. थंड झालं एकदम. आणि आता ह्याच्यात मी हे पहा, याच्यातही थोडासा गाळ निघाला, चौथा निघाला. तर असं हे औषधी तेल आहे. डोक्याला वाटीमध्ये दोन चमचे खोबरेल घ्यायचं आणि एक चमचा हा तेल घ्यायचा. एक सात ते आठ वेळा पुरेल एवढे हे तेल तयार झालेले. तर असं हे केशवर्धक ब्राह्मी आणि आवळा यापासून बनवलेले हे तेल आहे. नक्की नक्की तुम्ही करून पहा आणि मला कमेंटद्वारे कळवा की हे तेल कसं आहे. वापरल्यानंतर मला कमेंट करा. आणि आपल्याकडे समजा एखादा याच्यातला पदार्थ घटक कमी असेल, काही हरकत नाही, मेथ्याचे आहेत फक्त ब्राह्मीचे. आणि ब्राह्मी पहा, माझ्याकडे गेली पंधरा वीस वर्ष झाले सर्व कुंड्यांमध्ये ती ब्राह्मी उगवत असते. त्याला खास लावावं लागत नाही. एकदा लावल्यानंतर तिचा उपयोग मी असाच शिके काही उकळताना सुद्धा तिची काही पानं टाकत असते. हे पहा, या ठिकाणी तुम्हाला दाखवलेत, थोडीशी पानं मुद्दाम दाखवायला ठेवलीत की ब्राह्मीची अशी आता ही जरी लावली ना तरी उगवतात. पहा, कुठेही लागतात, त्याला मरण नसतं आणि उन्हाळ्यात वाळून जातात, पुन्हा पावसाळ्यात आपोआप उगवतात. माझ्या सर्व कुंड्यांमध्ये थोडी थोडी अशी उगवलेली आहे. तर असं ब्राह्मी आणि आवळा त्याच्यापासून बनवलेले हे तेल मी वापरते. तुम्ही पण वापरा आणि मला कमेंटद्वारे नक्की नक्की कळवा. धन्यवाद.